मित्रांनो, हिवाळा ऋतूला सुरुवात होताच वातावरणात हळूहळू थंडावा वाढायला सुरुवात होते. या थंड वातावरणामुळे अनेकांना शारीरिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणूनच या काळादरम्यान असे पदार्थ खाल्ले जातात जे शरीरात उष्णता निर्माण करण्यास व शरीराचं पोषण करण्यास मदत करतात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे डिंक व त्यापासून बनवले गेलेले लाडू. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यात डिंकाचे लाडू का खावे व त्यांनी आपल्या शरीराला नक्की काय फायदे मिळतात याविषयी जाणून घेणार आहोत. थंड हवामानामुळे पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे पोट फुगतं आणि अस्वस्थता येते. या व्यतिरिक्त सूर्यप्रकाशाच्या कमतरतेमुळे व्हिटॅमिन डी, जे निरोगी आतडे आणि रोगप्रतिकारक शक्ती राखण्यास गरजेचं असतं, ते देखील कमी प्रमाणात तयार होतं. हिवाळ्यात शरीरात उष्णता कमी होते, ज्यामुळे हाडे व सांधेदुखी आणि रक्तप्रवाह यासारख्या सामान्य यंत्रणांमध्ये व्यत्यय येतं. कोरडी हवा आणि कमी आर्द्रता कधी कधी दमा आणि इतर श्वसन समस्यांना देखील कारणीभूत ठरते. म्हणूनच अशा वेळेस शरीराच्या तापमानाचं योग्य संतुलन राखणारे पदार्थ खाणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आरोग्य चांगलं राखलं जातं. जेव्हा हवामान थंड होतं आणि तुमच्या शरीराला उबदारपणा आणि ऊर्जेची गरज असते, अशा वेळेस एक जुना पदार्थ आपल्या मदतीला येतो, तो म्हणजे डिंक. डिंकाला हिंदीमध्ये गोंद, संस्कृतमध्ये निर्यास व इंग्रजीमध्ये एडिबल गम म्हटलं जातं. डिंक त्याच्या उष्णवर्धक गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. खाण्यायोग्य डिंक अर्थात एडिबल गम हा बाभूळ आणि तत्सम झाडांच्या सालीपासून काढला जाणारा एक नैसर्गिक वनस्पती आधारित डिंक आहे. तो अर्धपारदर्शक स्फटिकासारखा दिसतो आणि शिजवल्यावर मऊ आणि चिकट होतो. डिंक या पदार्थाला स्वतःची काही चव अथवा गंध नसतो आणि म्हणूनच त्याचं सेवन करण्याकरिता त्याला इतर पदार्थांमध्ये मिसळून त्यापासून खाण्यायोग्य पदार्थ तयार केले जातात. डिंक पारंपरिकपणे विविध पदार्थांमध्ये घालण्यापूर्वी तुपात चांगला भाजला जातो. हिवाळ्यादरम्यान डिंकाचं सेवन योग्यरित्या होत राहावं यासाठी पूर्वापारपासून या काळात खास डिंकापासून लाडू तयार केले जातात. हे लाडू तयार करताना त्यात ड्रायफ्रूट्स, खजूर, तूप, मेथी अशा पदार्थांचा देखील समावेश केला जातो. लाडू बनवण्या अगोदर डिंक सहसा तुपात फुगून येईपर्यंत तळला जातो. नंतर तो कुस्करून त्यात भाजलेला सुकामेवा, खमंग भाजलेलं गव्हाचं पीठ आणि गूळ मिसळून त्यापासून लाडू तयार केले जातात. या लाडवांमध्ये खसखस, सुकं खोबरं व तुमच्या आवडीनुसार इतरही अनेक पौष्टिक पदार्थ मिश्रित केले जाऊ शकतात. डिंकापासून ग्रॅनोला बार, चिक्की यासारखे हिवाळ्यातील पौष्टिक पदार्थ देखील बनवता येतात. हे पौष्टिक पदार्थ केवळ शरीराचं तापमान संतुलित करत नाहीत, तर शरीराला योग्य पोषण व ऊर्जा देखील देतात, ज्यामुळे शरीराचा अनेक आजारांपासून व शारीरिक समस्यांपासून बचाव होतो. आणि तो कसा हे आता आपण जाणून घेऊया. अर्थात डिंकाचे लाडू खाल्ल्याने आपल्या शरीराला मिळणारे अनेक फायदे. हिवाळ्यात डिंकाचे लाडू किंवा त्यापासून बनवले गेलेले इतर पदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीराचं तापमान स्थिर राहतं आणि थंड तापमानात शरीराची उष्णता कमी होण्यास प्रतिबंध होतो. त्यामुळे ज्यांना तीव्र हिवाळ्याचा सामना करावा लागतो त्यांच्यासाठी हा एक परिपूर्ण नाश्ता आहे. हिवाळ्यात सहसा खोकला आणि सर्दी सारख्या हंगामी आजारांचा धोका वाढतो. डिंकामध्ये झिंक, मॅग्नेशियम, कॅल्शियम सह असंख्य पोषक घटक असतात, जे अत्यंत मजबूत रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करण्यास मदत करतात. डिंक सांध्यांना वंगण घालतं आणि हाडं मजबूत करतं, ज्यामुळे पाठदुखी, सांधेदुखी इत्यादी आजारांना प्रतिबंध होतो. या कारणास्तव हिवाळ्याच्या काळात मुले, वृद्ध आणि संधिवात असलेल्या रुग्णांमध्ये याचा विशेष उपयोग होतो. हिवाळा शरीरात सुस्ती व आळस आणतो, पण डिंक हा ऊर्जेचा एक उत्तम स्रोत मानला जातो, जो शरीराला सस्टेन एनर्जी प्रदान करतं. डिंक हे कार्बोहायड्रेट्स, हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन्सने समृद्ध आहे, म्हणूनच ते नॅचरल बूस्टर म्हणून कार्य करतं आणि आपल्याला दिवसभर सक्रिय आणि ऊर्जेने भरलेलं ठेवतं. डिंकामुळे पचनक्रिया सुरळीत होते व त्यासोबतच पोटाच्या इतर समस्याही दूर होतात. पारंपरिकपणे बाळंतपणानंतर नवीन मातांसाठी डिंकाचे लाडू खाण्याची शिफारस केली जाते. हे लाडू उबदार व उच्च ऊर्जेसह पौष्टिक असल्याने नवप्रसूती मातांना त्यांच्या जलद पुनर्प्राप्तीकरिता आणि शक्ती सुधारण्यास मदत होते. तसंच बाळाच्या जन्मानंतर आईचं दूध वाढण्यासाठीही डिंक फायदेशीर ठरतो. प्रसूतीनंतर महिलांची हाडं काही प्रमाणात कमकुवत झालेली असतात. अशा हाडांना पोषण मिळण्यासाठी डिंकाचं सेवन करणं फायदेशीर ठरतं.
हिवाळ्यात त्वचा कोरडी आणि निर्जीव दिसते. डिंकाच्या लाडूमध्ये तूप व ड्रायफ्रुट्स भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे हे लाडू हेल्दी फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्सचा चांगला स्रोत बनतात, जे त्वचा आणि केसांना आतून हायड्रेटेड करतात आणि चमकदार ठेवतात. डिंकाचं सेवन केल्याने शरीरात रक्तपुरवठा व्यवस्थित राहतो, तसंच हृदयाशी निगडीत आजारांचा धोका कमी होतो आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणात राहतं. तर मित्रांनो, हे आहेत डिंकापासनं बनवले गेलेले लाडू खाण्याचे फायदे आणि म्हणूनच याचा समावेश आपल्या खाण्यात जरूर करावा. तर आता आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत डिंकाच्या लाडूचा समावेश कसा करावा हे जाणून घेऊया. तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात गरम दुधासोबत एक लाडू खाऊन करू शकता किंवा चहाच्या वेळेस इतर स्नॅक्स खाण्याऐवजी हे हेल्दी लाडू खाऊ शकता. व्यायामानंतर नैसर्गिकरित्या एनर्जीची पातळी वाढवण्याकरिता डिंकाचे लाडू एक प्रभावी स्नॅक बनतं. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचे फायदे असले तरी देखील त्याचं अतिसेवन चांगलं नाही. त्यामुळे दिवसातून फार तर 1 ते 2 लाडू खाल्ल्यास ते शरीराला फायदेशीर आहेत, पण याहून जास्त खाल्ल्यास डिंकातल्या उष्णतेचा त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.